अरे काय प्रेम, काय करतोय काय नाही?
काय नाही बाबा, काय करतो?
लग्न करून टाक की.
आता कुठे लग्न व्हायच?
मग
आता कुठे?
बघायची एखादी पोरगी.
बघ ना मग तेवढी इच्छा मग.
का तुझ्या म्हाताऱ्याला म्हणून बघू.
बघ ना म्हणून मग काय होतंय बघ ना.
हम्म.
तेवढं आपलं झालं तर काय नको.
हा मग काय तर.
मग काय?
काय घरचं तरी बघशील, दुकान पिकान तुझं.
हा मग काय शाळेतही काही जमा काय करायला.
काय तुझं शाळेत तरी डोकं नाही चालत म्हणल्यावर काय करणार?
मग काय आहे तर मस्त लग्न बिग्न केलं की झालं.
हम्म. घरी तुझ्या म्हाताऱ्याला सांगू का? बघाय पोरगी.
सांग ना मग, सांग की सांग.
हम्म.
तर बघ मग विचारून बघ.
बरं चालतंय, थोड्या वेळच्याने थोड्या वेळच्याने जाणार आहे तिकडच.
फोन बिन कर का?
मग सांग तुझ्या म्हाताऱ्याला.
गावात बोलून घे, गाठबीट घे आणि मग सांगून टाक.
चालतंय, सांगतो मी.
बघ काय म्हणते. होय रे, तुझी मेवणी होती ना?
हाय पण अं, तिचं काय अं, नोकरीवाला बघत आहेत ते.
हा तेव्हा तो कुठे शिकली तेव्हा लई इतकी तेव्हा ती नोकरीवर बघ ती.
पण तिच्या आई बापांची इच्छा आहे की नोकरीवालाच करायचंय म्हणून.
असंही होय.
हम्म.
मग बघ तुझं हे काय होत असलं तर विचारून बघ तरी.
बरं बघतो बा तुझ्यासाठी विचारून मग.
बघ बघ तेवढं विचारून बघ मग काय होतंय.
हम्म. पण त्यांना अपेक्षा आहे रे नोकरीवाल्यांची.
सांग मला. नाहीतरी विचारून बघ.
बघू बघतो मी सासऱ्याला विचारून. पण नीट सांभाळशील का?
आणि मग
नाही ते सासरा मला लय बेकार आहे.
नाही का?
ते एक तर माझ्या बायकोला जीव नाही लावला म्हणून ती सारखंच अं, जाळ काढीत आहे माझ्यावर.
नाही का?
जावं तुम्ही माझ्या पोरीला सांभाळीतच नाही तर, जीवच लावित नाही तर. बघ बा तुझ्यासाठी व्यवस्थित सांभाळीत असेल तर मी बघतो विचारून सासऱ्याला.
समर्थन राव तुझ्यासाठी काही पण.
हा. अरे प्रेम तो ती पाखरू.
अरे तू लग्न झालं येडे, तिला एक पोरग आहे.
पण त्याला काय होतंय? काय होतंय त्याला?
सगळं तवा.
तिला तसा नवरा नाही.
अरे ती बप्पूची सून आहे दादे. तिचं नाव मिळून काय झालं?
काय होतंय तेव्हा त्याला?
अरे काय होतं, येडा आहे तुला का?
हम्म.
घरी बायको आहे तुझ्या, देण्यात ठेव तेवढं तुला एक पोरग आहे.
असं ना बायकोला कोण बायक बायकोला काय कळायचंय घरी बसल्या?
बायकोला काय कळल्यावर मग काय करीन?
मग सांगणार आहे कोण बायकोला?
आणि कुणी सांगितलं तर मी असतोय संग मला ही म्हणेन ही बी येडत दिसतंय, ही नालायक दिसतंय असं म्हणते.
बघू आपण प्रयत्न तर बघ करून, जुळलं तर जुळलं.
अरे नको, पहिलं माझं बघ, तुझं नंतर बघू.
अरे तुझं बघतो.
बघ बघ बा, तुझ्या बांगडीत पडत असलं तर मी जातो बाबा. माझ्या माझ्या घरी काय कळालं ना मला दांडकं गाडी म्हातारा डायरेक्ट.
अरे काय नाही होत. माझ्या विश्वास ठेव प्रेम, काय नाही होत.
तुझ्यात नाही विश्वास बाबा, मी जातो बाबा. तू तुझं बघ बाबा, मी जातो आता.
अरे थांब की का. बरं जा मग. होय थांब ना.
का?
अरे कुठे गेलती?
कुठं नाही, नानाच्या इथं गेलते.
काय करायला? कामाला?
खुरपान चालू होती.
मग आपल्याकडे येत जा ना कामाला.
आता तुम्ही कधी बोलावलंच नाही, कस काय यायचं बनाना?
पण आता सांगतोय ना, उद्यापासून येत जा आपल्याकडे. ते किती हा हजेरी देतोय नाना?
तीनशे रुपये.
मी चारशे रुपये देतो. उद्यापासून आपल्या रानात येत जा. हा. तो नाही काम केलं तरी मी तुला चारशे रुपये हजेरी देत जाईन.
येईन की तुम्ही. का?
पण आपल्या रानात येत जा.
का पण?
अरे आपल्या रानात येत जा.
अहो, लांबून बोला ना मग.
ते तीनशे मी चारशे देतो ना, फक्त रानात येऊन जा, बसत जात जा.
का पण मी रानात येऊन का बसू?
हा
मी कामाला जाते ना.
मग माझ्याकडे ये ना कामाला, तिकडे नानाकडे जाऊस तरी मी चारशे देतो, नाना तर तीनशेच रुपये देतोय. अरे उद्यापासून ना आपल्याकडेच आहे कामाला, नाना तीनशे देतोय ना, मी पाचशे रुपये देतो हाजरी, बसून देतो ती पण.
अ, तुम्हाला म्हणलं होतं ना लांबून बोला.
हा
बसून नको मला, कुणाच्या हरामाचे पैसे नकोय. मी माझे कष्ट करून खाते.
अरे तसं ते पण तुझा सासरा म्हातारा त्याला तरी काम होतंय का? हा तुला एक पोरगा आहे त्याला पण सांभाळाय, हा खर्च लागतोयच ना.
आमचं आम्ही बघू काय करायचं. लागतोय, मी माझं करते कष्ट.
त्यामुळे उद्यापासून येतो पाचशे रुपये देतो, बसून राहा.
नको म्हणलं ना तुमचा पैसा मला.
अरे तुला पाचशे रुपये देतो ना,
नको मला. सांगितलं कळत नाही का एकदा?
प्रेम आहे म्हणून तुला देतोय पाचशे रुपयाने हाजरी, बसून ते पण.
प्रेम घाला चुलीत तिकडं तुमचं प्रेम.
उद्यापासून चल आपल्या रानात ये.
मी नाही येणार. मी सांगितलं ना एकदा नाही येणार म्हटल्यावर. तुम्हाला काय दुसरं बोलायचं असेल ना तर सांगा मला.
हा थांब की इकडे आहे की अलीकड.
हो मी आता मोठे निवडणं लय झालंय तुमचं.
काय मोठ्याने ओरडशील?
मोठे निवडणं गाव गोळा करीन मी इथं. हात सोडा माझा.
बरे जा मग, एखाद दिवस तावडीत घावल्या दाखवतो तुला कसं काय मग.
हा.
जा पळ, तुझ्यासारख्या छप्पन पाहिल्यात. बर गेली आता, परत काहीतरी घाऊनच तावडीत, मग बघतो तिच्याकडं. चला आता जातो.
झालं खुरप ना?
हा खुरपण झाले गवात हे हाय. तुम्ही काय करतात?
काय नाही आता हे काय इथं आता काम, एवढं काम करायचं, घरी जायचं ना आवरायचं, लेकराला सांभाळायचं.
असं हे गरीब मालक हे.
हा तुम्हाला तर माहिती की मालक वारलेत म्हणून.
हा हा. मग पोराची ही तुमची सोय कसं काय? तुम्ही काम करून खातात काय?
हा मग आता काय करता, सासऱ्याचं मलाच बघावं लागतं.
हं.
सासऱ्याला तुम्हाला माहिती दिसत नाही.
हा.
आता घरी बसल्या बसल्या त्यांना म्हणलं पोरग सांभाळा, मी जाते कामाला.
हं.
आता तीनशे रुपये रोजाने परवडत नाही, पण चला म्हणलं आता नाही
मग काय? हं. नाही ना पुरत नाही त्यात नाही ना बागत तीनशे रुपयात.
काय करायचं आता, करावं तर लागतंय आपल्याला. कुठं लय आपण शिकलोय सवारलोय तवा चांगलं काम लागायचं आपल्याला.
हा. हम्म काय?
तुमचं बरं आहे ना?
हा आमचं बरं आहे.
लय दिवसातून भेट झाली बाय.
आज काय हेच नाही ना.
ही रा ही रानातली कामं निघले तरच, नाही तर कशाच.
हा का? चला उठा जावा आपण आता दिवस मावाळला हे करायचे.
हा मला काय म्हणायचं होतं, जर काम फिम असलं कुठं तर मला सांगत जा.
हा. हा. सांगत जा ना असल्या आल काम.
आल्यावर काम सांगत जा.
हा सांग.
तशी लईच काम नसतेतच रानातली, पण आल्यावर सांगत जा.
हा सांगत हा काय चालत बघ कायच बागत आता.
ते तीनशे रुपये रोजावर काय चलत नाही आपलं घर. कांदा पिंदा लावायचा असला तरी सांगत जा, करीन मी.
हम्म सांगत जा हाय सांगत होता ना असल्यावर.
बर बर चला मग जायचंय आता, लय अंधार बी पडलाय.
हा चल आता दिवस हा परत दिवस मावळलाय.
पोर.
काय आता हे पोरगं गेलं काम करा.
काय करताय हे?
आली होय कामावून तू?
हा आले. अहो पण तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला माहिती नाही, एवढं काय कशाला करताय ही काम?
अरे मग आता ते पैसे घेतले होते, मग जातेत कामात फिटून. म्हणलं मग चला बसल्या बसल्या करायचं.
अहो पण मी आहे ना. अन बसल्या बसल्या इथं इचुकाटा निघाला काय आलं हाताफितात तर का काय करतान बरं? एक तर तुमच्या भरोशावर मी आहे आणि तुम्ही नसल्यावर मी काय करणार आहे?
हाय. अरे पण आता तुझे तीनशे रुपये यायचे, त्याच्यात कधी हाय काम कधी नाही. मग घरात काय म्हणून लागत नाही सांग बरं. त्यात एक बारकं लेकरू, त्याचं औषध पाणी भानगडी. त्याला ती लेकर आलती. म्हणलं सांभाळतात का शेजारच्या पोरी आपल्या? ते म्हणले सांभाळतो बाबा. म्हणलं मग चला हे यावं उलसं काम करून. ते यांच्या कडे बी म्हणले गडी नाही भेटत.
हे काय गरज आहे, मी करेन ना ह्यांचं काम.
कवर करशील तू सांग बरं आता, एकटी कवर पळशील? हं?
आणि तुम्हाला झाल्यावर मी क- कुणाकडे बघू? एक तर जग दुनिया असली वाईट.
आज लय उशीर झाला बाळा तुला यायला.
काय सांगू तुम्हाला, कामावून मी मस्त लवकर सुटले, पण ते पप्या नाही का,
मग अरे काय झालं?
त्या पप्याने मध्येच अडवलं होतं मला.
काय म्हणू,
माझ्याकडे येऊन पाचशे रुपये रोज देतो, नुसतं बसून राहन आणि माझं लय प्रेम आहे आणि काही म्हणायला लागला. आणि असं एकदा नाही झालं.
वाईट वाईट नजर रे लोकांची, दुसरं काय. अरे त्याचं त्याचं त्या पप्याचं टोणग्याचं लग्न झालंय, पण
बघा ना, सोन्यासारखी बायको आहे त्याला एवढी चांगली.
काय पैसा असल्यावर माणसाला मग हे असले धंदे सुचतेत ना. हम्म?
पैशाने लय माज येतो पण पोरांना.
बघ ना आता पर काय आता त्याला म्हणाय जावं तर ती परत आपली ना म्हणेन तुमची पुरा पोरगी अशी येईन, ती सून तशी येईन, मग परत आपल्याला अशी करेल. पण त्याच बघू तुम्ही कोणाला तरी सांगतो समजून.
ती लय उन्हाळ पोरग आहे, तुम्ही नका त्याच्या नादी लागू.
हा ना, हा ना. आता मला मला काय बोलून द्यायचं आणि माझं ऐकून घ्यायचं होय ती.
ती उगाच तुम्हाला काय ना बाई बोलन. मी जाईन एखाद्या दिवशी पाटलाकडं, मग त्याला त्यांना सांगन हे असं असं काय करणार आहे आपण. आपण गरीब पडलो, ते श्रीमंताचे लोक आपलं कधी ऐकून घ्यायचे.
हा ना, काय होतं गरीबाचं आहे ना, लय खरं असलं तरी बघ ऐकत नाही. श्रीमंताचं आपण एखादी चूक केली आणि त्यांनी दडपायचा प्रयत्न केला, त्यांना साथ देणारी माणसं भेटतात, आपल्याला नाही भेटत.
श्रीमंताचं पदरा पदरा आडून सगळं करते, ती झाकून जाते.
काय बी झाकत आहे त्यांचं. पैसा असल्यावर आहे ना, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं होतं. पण मला तर आता बघ टेन्शनच यायला लागलं. हम्म मी असताना मी असताना तुझ्यावर असं जर अन्याय अत्याचार झाल्यावर माझ्या नंतर कसं व्हायचं रे बाळ तुझं?
गरीबाचा कधी बळी. मग त्याच्यामुळेच म्हणते तुम्ही घरी बसून राहा, फक्त पोरग सांभाळा, मी माझी काम करतेच ना.
अरे हे बघ, ते वर्षाचं आमंत्रण एकदा आलं ना, मी घरी बसलो काय आणि रानात असलो काय, त्याच बोलावून आलं की जावंच लागणार आहे. काय करावं आता?
तुम्ही तरी असं म्हणू नका, ते तर गेले वाऱ्या सोडून मला.
अरे मग हाय ना बरं, आता धड माझ्या माग तुला सांभाळायला धड नाही आपल्याकडे शेती नाही, वाडी नाही, काही हाय येडवाकडं घर. मग तुझं लय लांब जायचं ना, कसं राहता हे?
जाऊ द्या, जसं होईन तसं होईन.
काय, जाऊ दे बघू.
लय नका तुम्ही टेन्शन घेऊ. चला तुम्ही.
लेकरू बी आता एकटंच आहे घरी.
चला द्या.
काय करावं बाबा या लेकराचं. तर ना ताठी पोरगी, ती पोरग नसतं तर लग्न करून दिलं असतं. कामाधंद्याला रोज जावं लागेल, नाही कामाला गेली तर खायचं काय? मग कामाला गेल्यावर हे असं कुठं आणि जमाना नालायक. तर चांगल्याचेच लेकर, गरीबाचं एखादं असतं तर त्याला कुणाला सांगून पता, बागायतदाराचं पोरग त्याने खोड काढायची बरं, त्याला म्हणाय गेलं त्याने आपल्या उलट सुलट काय करायचं, आपल्याच पोरीची इज्जत काढी.
अ बापू काय करता? हा.
काय बसलोय बघ.
हा होय. काय?
लेकरू जाते कामाला रोज, ती माघारी येऊस तर जरा टेन्शनच राहते ना.
हा हा हा.
पोरग असतं बारीक, मग ते आता ती जाते लेकरात जाते खेळायला ती.
मग सुना आलं नाही का अजून?
नाही ना, अरे ती येऊस तर आहे ना जीवाची अशी घालमेल होती बघ.
अवघडच आहे बाबा बापू तुमचं एक.
हा ना, आता त्याच्याच लेकराच्या जीवावर चाललंय, दोन तीनशे रुपये भेटतेत, मग निदान तांदूळ कुठं कुपनाचा गहू त्याच्यावर आपला चाललाय उदरनिर्वाह.
हम्म हम्म.
आणि एक बोलू का तुला?
बोला की.
आईला तिची बागायतदाराचं पोरग आहे ना ते पप्या, ते त्रास देते ना त्या सुनबाईला येता जाता.
हा हा. हा होय.
हा ना, आता काय म्हणायला.
अरे त्याचं लग्न झाले, लय हराम कर बरं का ती.
हा ना, बघा ना, आता म्हणाय जावं तर त्याचा बाप बी लय डांबरट आहे. परत काहीतरी इकडच म्हणेन तुझीच पोरगी फालतू आहे, सुन नालायक आहे, आणि मग वाटतं कुठं म्हणाय जावं आणि बोलायला परत घ्यावा पान उतारा करून आप.
परत त्याला बोलल्या परत ती कुठंतरी मग राग काढीन, मग असं करीन.
हा ना, गरीबाला लय इकडं इकडं आड इकडं हिर. एखादं स्थळ बघतो का?
सुनासाठी ना.
हा ना, आता काय होतंय, आता त्याच्यात लेकरू तिला, लेकरू नसतं तर ती मागच विषय संपून टाकला असता आणि मी मोकळा झाला असतो.
हा ना.
पण त्या लेकरामुळे जरा अडचणी येते.
हम्म हम्म. चालतं, बघ तुम्ही त्याला एखादं स्थळ.
बघ बघ, एखादा असं समंजस माणूस असला तर काही लेकरा संकट लेकरा संग स्वीकारेन तिला.
बरोबर.
आता लेकरू ठेवून घ्यावा आणि नुसती पोरगीचं लग्न करावं.
मग तुम्ही लेकरू कसं काय सांभाळणार तुम्ही?
कसं सांभाळणार आता? मला तर मला वाटत लय दिवस जगन मी, दिसत नाही.
हम्म.
मग ते लेकराचं बघू का माझं बघू? आता ते खेळकर झाले, कुठं पळत आहे, मला धोड लवकर सापडत बी नाही.
हा ना. चालतं, बघतो मी पण त्या काय म्हणू नका त्या बागायतदार पोराला.
कशाला काय म्हणू ते आता ते
मोकार ती आता काय करायचं नाही, पण नंतर राग काढीन कुठंतरी.
राग काढीन काहीतरी, उ- तिच्या उलट सुलट आरोप करीन लेकराव.
मग काय.
बघू एखादं बघ चांगलं स्थळ भेटलं ना तर मग लग्न करून टाकू त्या पोरीचं.
चालतंय. बरं बरं.
कशी मी मोकळा होईल.
कुठं रानात गेलता काय?
रानात गेलतो, तुम्ही दिसले बसलेले, म्हणलं काय करताय बघावं.
हा ना, हा ना, ते पोरगी आता काळजी वाटत ना, अगोदर नाही वाटायचं, पण ते पप्प्याने खोड केल्यापासून येऊस तर लेकराची मनात धाकधूक धाकधूक धाकधूक.
हम्म. चालतंय, जाऊ मग मी.
हो
घ्या काळजी मग हा.
हो हो हो. काय आहे ना बाबा हे लेकरू. हम्म.
बाबा बसलेले निवांत.
हा हा आले होय का मग?
आले आप-
लेकराकडे गेलती का?
हा तिकडं जाऊन आले. ते पुरी म्हणले राहू दे घडीभर.
खेळत आहे ना.
हा खेळत आहे. तिथं नादी लागत आहे चांगलं. आपलं बसा तोवर.
बरं आहे, बरं आहे.
चहा प्यायचा.
ऐक, चहा पिऊ बर का, पण तुला एक म्हणावं वाटलं होतं.
काय हो बाबा?
ये.
आलं आलं बघा.
दमला असेल खेळून आता दिवसभर ते इकडे तिकडे इकडे तिकडे गडीभर माझ्यापाशी खेळत परत जात.
लय लय येड्यावानी करते हाय का, पळत नुसतं पळत राहत.
लेकराला आधार शोधावा म्हणतो मी.
म्हणजे
मग आता माझं काय रे, आज आहे न उद्या नाही. माझ्यानंतर काय करशील तू? कोण आहे आधार द्यायला?
तसं कशाला म्हणता?
हं?
तुम्हाला तर म्हणलं ना तसा विषय ना काढी.
ऐक ना, चांगलं एखादं स्थळ बघून तुझं लग्न करून दिलं असतं मग.
काही कसं म्हणता बाबा? तुम तुम्हाला कोण बघन मग?
अरे म- अरे माझं होईल, काय होईल, मी अजून दोन पाच वर्ष जगलो तोवर लेकरू मोठं होईल, मग तुला कोणी स्वीकारणार नाही ना बा. हायली लहान लेकरू आहे, मग एखादा तयार होऊ शकतो तुझ्या संग लग्नाला. आणि मग दोन पाच वर्ष गेल्यावर तुझ्या मनाची तयारी, तू म्हणशील लेकरू मोठं झालं आता कशाला लग्न, आणि जमाना असला निघालाय, रोज माणसाच्या नजरा असल्या वाईट वाईट, कवर जीव वाचवशील तुझा. हम्म?
हाय पण बाबा तुमचं कोण बघणार माझ्या नंतर? तुम्हाला कोणी नाही.
माझी माझी चिंता सोड रे तू, माझ्यासाठी तुझ्या आयुष्याची का बरबादी करते तू? आपलं नानाचं पोरग आहे ना, आता ते नोकरीला लागलेलं आहे.
हा
ते आलत मागाशी, त्याला म्हणलं बघ एखादं स्थळ, बघतोय म्हणला.
हा.
त्याच बी लेकराच बघ ना, तरणी ताठी बायको गेली तर ते त्याचा बाप मला एकदा म्हणला, आयला ते पोराचं लग्न करायचं, तर पोरग म्हणतो मला नाही लग्न करायचं, मला नाही लग्न करायचं. तर ते नवरा बायकोचं प्रेम आहे बाबा, आता
आता ती
मन खचून गेलं त्याचं, त्याच्यामुळं मग ते
गेली त्याला सोडून बेचारी.
गेले न सोडून त्याला. पण ते गडी माणसाचं कसं बी होतं, बाया माणसाचं नाही ना, बाया माणसाला लय अडचणी.
ती आहेच पण आता मग असा मी विचार केला तर लोक काय म्हणतील, तू सासऱ्याचा विचार नाही केला, स्वतःचाच विचार.
तुला बिन लोक नाव ठेवतील, म्हातारा सासरा खुशाल त्याला तुकडा करता येईना, खाता येईना, आणि ही पोरगी खुशाल नवरा करून निघून गेली. मग मला लोकांची फिकीर नाही बाळ, मला आहे ना माझ्या समोर तुझं रांकी लागलं ना, मी एक दिवस डोळे झाकायला मोकळा.
बघ, कुठं लगेच नाही करायचं, विचार कर, मला सांग. हम्म ठेव चहा, दमून आली तू.
हो.
पोरगी उसरी वाऱ्याने कपडे इकडे तिकडे जातेच. आवरा आवर जरा करून ठेवली म्हणजे लेकराला आराम भेटेल जरा. कस चालवली.
बापू काय अंधाराचे काम करताय तुम्ही? हा.
आला नाही. आता ती लेकरू तर मग तिला
अंधार पडलाय, करेन ना सून मग तुमची.
ती तरी काय काय करेल, दमून येतं लेकरू, मग आल्यावर आपलं जरा नीट नाही.
पण अंधार इंधाराचं इच्छुक आहे, कशाला मोकार तुम्ही राव. बसायचं आपलं, पोरगी आहे तुमची.
आहे ना, पण आता ते ते- तिला बी त्या लेकरा आणि ते तुला सांगितलेलं काय झालं, ठरलं, बघितलं की एखादं?
मग नाही पाहिलंय बरं का, पण अजून काय समजलं नाही गाड्या, दोन तीन ठिकाणी विचारलंय.
ते लेकरामुळे अडचणीचा विषय होतो ना, नाही तर एकटी पोरगी असती तर ती आतापर्यंत कुणीही होकार दिला असता, पण ते काय आता.
हा ना. ती बारकी लेकरू आहे ना, त्याच्यामुळे अडचण, बाकी काय नाही.
ल- एक बोलू का मी?
बोला की.
नानाचा आणि माझा विषय झालता. नानाला मी आपलं बोलता बोलता म्हणलं, अरे ते पोराचं लग्न करून टाकावं, हाय धंद्या पाण्याला, नोकरीला आहे, चांगलं भेटून जाईन दुसरं लग्न केलं तर.
हा हा. हम्म हम्म.
तर नाना म्हणलं, आता मी डोकं फोडून मोकळा झालोय, ते पोरग लग्नच नाही करायचं म्हणते, लग्नच नाही करायचं म्हणते.
आता ते पहिल्या बायको जीव आता गेली बिचारी दुखण्यानी.
अरे हाय मग सगळं खरं आहे, पण आता अजून आता आई बाप आहेत म्हणून घालतीत भाकर तुकडा, भाऊ आहे, भाऊ जाया पाहतीत, पण अजून लांब जायचं बा तुला वाटतं असं.
हम्म.
लग्न केलं तर लागेल रांकेला ना, करून टाकावा एखादं चांगलं बघावं आपलं.
हम्म हम्म. <clears throat>
नको लय शिकल्या सवारलेली, पण आपली एक साधी पोरगी आणून तुकड्या पाण्याची होईल व्यवस्था, एकामेकाला दोघं होता. हं?
चालतं बघू ना काय.
अजून एक बोलू?
बोला की.
माझ्या पोरी बरोबर लग्न करशील?
बापू कसं?
हे बघ आता लय तुला सगळं समजतंय, आमचं दुःख अनुभवतोय, येता जातोय, पाहतोय, आणि माझी सून सोन्यासारखी, तिची वागणूक चांगली आहे, सगळ्या गोष्टी अडचण आहे लेकराची फक्त.
नाही ते चांगली आहे मला माहित आहे.
तर वाटल्यास लेकरू मी ठेवून घेतो, पण त्या पोरीशी लग्न कर.
नाही नाही, तुम्हाला कशाला त्रास. फक्त घरी विचारून एकदा.
बघ माझ्यासाठी रे, लय उपकार होतील माझ्यावर. बरं आता कुठं लय येड्याच्या हवाली करून ती पेताड खाताड निघालं, मग अडचणीच वाढतील ना.
हम्म. चालतं, तुम्ही म्हणून एकदा मग नाना संग बोलून घ्या मग.
नानाचं आणि माझं जमत, नानाला म्हणतो मी. खुशी, ए पुरी,
हा बाबा बोला ना.
ये.
काय?
ऐक ना, साहेबांना ओळखतीस तू, येता जाता पाहते.
हा.
स्वभाव चांगला आहे, व्यसन नाही, काही नाही, काही नाही.
माहिती की मला.
आहे ना, चांगला माणूस आहे.
हम्म.
मला वाटतं तुम्ही एकमेकाला थोडस समजून घ्यावं आणि लग्न करून एकमेकाच्या बंधनात राहावं.
पण बाबा त्यांना चालन का?
चालेल ना मला ना.
त्यांची बी इच्छा नव्हती, पण त्यांनी एक तयारी दाखवली. आहे त्यांच्या वडिलाचा विषय, तर त्यांच्यापाशी नानापाशी जाऊन मी माझं म्हणणं मांडेल. फक्त तुम्ही दोघांनी एकमेकाला म्हणजे मान्यता दिली की मग मी मोकळा होईल. आणि ठीक आहे, तू काय होईल त्या निमित्तानं इथंच राहशील. येता जाता मग निदान माझ्यावर बी लक्ष राहील तुझं.
हा.
आहे की नाही? आहे तयारी?
चालेल.
चालतंय बापू, माझी काय हरकत.
अरे झालं, लेकरांनी बी होकार दिला. आहे. आता माझ्या जवळ राहशील तू, म्हणजे माझं बी टेन्शन नाही राहणार तू.
हम्म.
हम्म? बोलतो मी नानाशी.
चाल.
एक काम कर, चहा ठेव, चहा पिऊ. हम्म? आणि मग मी जातो नानाकडे.
बर.
चालेल, या.
आले.